या नदीचं नाव कऱ्हागंगा पाप का पडलं माहिती आहे का?
का पडलं म्हणलं? नाही म्हणलं, सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे. हो वाघोबा, जर म्हणलं तर ऐका, कथा आहे पांडव काळातली, आहे का नाही?
हा, पांडव काळातली म्हणलं.
काय घडलं माहिती का?
हा, काय घडलं म्हणलं?
पाच पांडव तेव्हा गेले वनवासाला, पाच पांडव तेव्हा गेले वनवासाला, वनवास होता पाची पांडवाला, वनवास होता पाची पांडवाला. कथा तुम्हा सांगतो वेळे लाजी,
कसा सांगतो तुम्हाला जे, कसा सांगतो तुम्हाला जे.
ब्रह्मदेव तिथा ये तपाला, ब्रह्मदेव तिथा ये तपाला, करा भरून पाणी आणि जाग्याला, करा भरून पाणी आणि जाग्याला, ब्रह्मदेव बसले तपाला जी.
ब्रह्मदेव बसले तपाला गे, ब्रह्मदेव बसले तपाला गे.
हो, म्हणून लक्षात ठेवा, स्वर्गातून ब्रह्मदेवाचे तप करण्यासाठी आणि करा भरून पाणी आणायचे स्वतःला पिण्यासाठी तपामध्ये, लक्षात ठेवा. म्हणून घडलं काय, ब्रह्मदेवाचे तपाला पण पाच पांडवाला यज्ञ करायचा होता. लक्षात ठेवा, काय यज्ञ करायचा होता, परंतु पाणी नव्हतं. आणि अशा वेळेस धर्मराजाने सांगितलं पाची पांडवाला, पांडवानो एक काम करा, या सृष्टीवर कुठेच पाणी नाही, पण जर तुम्ही एक पुण्याचं काम केलं तर लक्षात ठेवा, या सृष्टीवरती पाणी मिळन, है का नाही?
हा, कोणी म्हणलं?
सांगितलं कोणी? धर्मराजानं. आणि मग महाराज पाची पांडवले शोधामध्ये पाण्याच्या, पण सांगितलं काय, ब्रह्मदेवा बसले तपाला डोंगरावरती, बरे का, जयाद्रीच्या पर्वतावरती.
डोंगरावरती.
त्या ठिकाणी त्यांचा करा आहे, करा म्हणजे कमंडलू, बरं का, करा आपण कशाला म्हणतो करा, करा कसं म्हणतो आपण? आपण जी आखीला पुसतो त्याला काय म्हणतात? करा. लक्षात आहे की नाही? हा, तसा करा म्हणजे कमंडल भरून आणले त्यांनी. जर ते तुम्ही पाणी सांडून द्यायचं आणि जर ब्रह्मदेव तुमच्या मागे पळाले तुम्हाला शाप देण्यासाठी, तर लक्षात ठेवा, तुम्ही पळता पळता शिवलिंग स्थापन करायचं आणि पुढे चालायचं, कारण ब्रह्मदेव त्या शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही आणि ते तुम्हाला स्पर्श करू शकत, शाप देऊ शकत नाही. बरोबर?
बरोबर म्हणलं.
म्हणून म्हणून या ठिकाणी अर्जुन आणि भीम निघाले आणि काय केलं बरं का, ब्रह्मदेव ज्या ठिकाणी तपाला बसले होते ना त्या ठिकाणी आले बरं का.
निघाले म्हणलं. हा. आले बरं का.
आणि काय केलं, ब्रह्मदेवाचा तप चालू असताना या भीमराजानं काय केलं माहिती का?
काय केलं म्हणलं?
काय केलं माहिती का?
सांगायला पाहिजे.
ब्रह्मदेवाची कमंडलू दिली लवंडून, ब्रह्मदेवाची कमंडलू दिली लवंडून, पाणी लागल तेव्हा वायाला, पाणी लागल तेव्हा वायाला, राग आला त्या ब्रह्मदेवाला, राग आला त्या ब्रह्मदेवाला, भीमाच्या पाठी लागला जी.
ही भीमाच्या पाठी लागला रे, भीमाच्या पाठी लागला रे.
भीमा पुढे पुढे हो जाई, भीमा पुढे पुढे हो जाई. भीमराज पुढे पुढे बोलू लागले, शिवलिंग स्थापन करू लागले या ठिकाणी आणि प्रत्येक शिवलिंगाची पूजा करत ब्रह्मदेव निघाले. आणि मग ब्रह्मदेव
हा.
आणि हा भीम आला कुठं?
कुठं आलं म्हणलं?
धर्मराजाजवळ भीमराज आले, धर्मराजाजवळ भीमराज आले. सत्य कथन तेव्हा त्यांना सांगितले, सत्य कथन तेव्हा त्यांना सांगितले, पुढे काय तेव्हा घडले जी.
ही पुढे काय देवा घडले, पुढे देवा काय घडले.
हो, म्हणून वाघुबा, ज्या टायमाला धर्मराजाजवळ भीमराज आले, धर्मराज म्हणजे कोण?
हा. आले.
धर्म लक्षात ठेवा. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे या ठिकाणी सत्य धर्म म्हणजे निष्ठा धर्म म्हणजे आपलं या ठिकाणी मानवाचं सांगितलेलं कर्म, कर्मातून धर्म असं लक्षात ठेवा. म्हणून धर्मराज काय म्हणाले, तुम्ही पुण्याचं काम केलं, बरोबर आहे नाही?
बरोबर म्हणलं.
आणि मग धर्मराजासह भीमराज आले आणि भीमराज काय म्हणतात, हे धर्मराजा, तुम्ही जी कामगिरी मला सांगितली ती मी केली, परंतु ब्रह्मदेव माझ्या पाठी लागले, नक्कीच मला काही शाप राहणार नाही, बरोबर आहे का नाही?
काय म्हणता म्हणलं? हा. हा. बरोबर म्हणलं.
आणि ब्रह्मदेव सुद्धा पळत पळत मागून आले.
हा.
अर्जुन, नकुल, सहदेव सर्व आले या ठिकाणी. आणि मग सांगितलं धर्मराजानं, हे ब्रह्मदेवा, अरे या डोंगरावरती पाणी कुठंच नव्हतं.
सांगितलं.
यज्ञ, याग, तप, ऋषी मुनी, मानव, अरे सर्व पशु प्राणी पाण्यावाचून वंचित होते. तुमच्या जर मला कमंडलू निघालं, या कमंडलातून कऱ्हा नावाच्या कमंडलातून हे पाणी निघालं, सृष्टीवर नदी वाहू लागली.
वाहू लागली म्हणलं महाराज.
लक्षात ठेवा, कऱ्हा नावाच्या कमंडलातून हे पाणी निघालं, त्यामुळे या नदीत नाव काय पडलं? कऱ्हा. बरं का मावशी, नाव तसं पडलं नाही, नाव काय पडलं? कऱ्हा. आणि मग या ठिकाणी अर्जुन जवळ जवळ चालत आला, म्हणून तिथं अर्जुन जवळ असंही नाव आहे, बरं का. ब्रह्मदेवानं भगवंताला बेल वाहिलं, बेलसर असंही गावाचं नाव आहे. आणि अशी ही कऱ्हागंगा नदी इथे वाहू लागली, बरोबर का?
हा, वाहू लागली म्हणलं.
आहे का नाही?
हा.
म्हणजे ही ब्रह्मदेवाचं कमंडलू कऱ्हा, त्यामध्ये ही नदी आहे कऱ्हा गंगा.
गंगा म्हणला.
आणि या कऱ्हा गंगेला शिव मल्हारी मार्तंडा चरणाजवळ वाहते. आणि हिला मान कसा भेटला?
होते. कसा भेटला म्हणलं?
सहा महिने येते सोबत तिने बोलत तिनं मल्हार गेले आंघोळीला,
मल्हार गेल्या गोळीला,
मल्हार गेले आंघोळीला,
मल्हार गेल्या गोळीला.
या काय करा माईला हो,
राम ओ राम राम जय जय
या काय करा माईला हो.
राम ओ राम राम जय जय.
अरे जास्त माना केला बरोबर करा एकाला,
बरोबर करायला त्याला, बरोबर करायला त्याला.
उजवा खांदा पालखीला हो,
राम ओ राम राम जय जय
उजवा खांदा पालखीला हो.
राम ओ राम राम जय जय.
म्हणून भाविकांनो, अशी कऱ्हागंगा नदी जेजुरीच्या गडाजवळ वाहते, अशी ही कऱ्हागंगेची कथा आम्ही तुम्हाला सांगितली.
हा. कथा म्हणलं महाराज.
तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हा.